Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीत यंदा प्रभाग क्रमांक सात अ गटाने शहरातील राजकीय वातावरण ढवळून काढले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सहसा टाळली जाणारी दोन मातब्बर उमेदवारांमधील थेट लढत या प्रतिष्ठित प्रभागात पाहायला मिळत आहे. शहरातील मध्यवस्तीतील हा प्रभाग दोन माजी नगरसेवकांच्या पतींच्या प्रतिष्ठेचा आखाडा बनला असून कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात यंदा प्रभाग क्रमांक सात अ ची लढत शहराच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. या प्रभागात दोन वजनदार कुटुंबांचे वारसदार एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. महत्त्वाचे म्हणजे हे दोन्ही उमेदवार माजी नगरसेविकांचे पती असल्याने ही लढत वैयक्तिक प्रतिष्ठेची बनली आहे. समोरासमोर दोन दिग्गज, शिवसेना शिंदे गट इरफान जब्बार शेख, माजी नगरसेविका रेश्मा इरफान शेख यांचे पती, जनशक्ती नगर विकास आघाडी डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेविका आशिया अब्बास मुजावर यांचे पती. दोन्ही उमेदवार हे शहरातील राजकारणात मोठा अनुभव असलेल्या घराण्यांचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या पत्नींनी यापूर्वी वेगवेगळ्या पक्षांकडून नगरसेविका म्हणून काम पाहिले, ज्यामुळे प्रभागावर दोन्ही कुटुंबांचा मोठा प्रभाव आणि जनसंपर्क आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ही निवडणूक केवळ दोन उमेदवारांमधील नसून दोन माजी नगरसेवकांनी प्रभागात केलेल्या कामांची आणि त्यांच्या राजकीय वारसदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मतदारांना त्यांच्या जुन्या कामाच्या आधारावर तसेच नव्या आश्वासनांवर निर्णय घ्यावा लागणार आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातील प्रभाग असल्याने या विजयाला विशेष महत्त्व आहे. दोन्ही बाजू समसमान ताकदीच्या असल्याने ही लढत काटेकी टक्कर ठरणार हे निश्चित आहे. निवडणुकीतील हा अनपेक्षित सामना स्थानिक राजकारणाचा अलिखित नियम मोडीत काढणारा ठरला आहे. या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रतिष्ठेच्या लढतीत अंतिम क्षणापर्यंत कोण बाजी मारणार याचा अंदाज वर्तवणे कठीण झालंय. त्यामुळे प्रभाग सात अ चा निकाल काय लागतो हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.